आणि दुर्ग बांधणीचं कौशल्य जे आहे, आता हे तंत्रशास्त्र विद्यापीठ आहे म्हणून यावरती आपण बोलू की दुर्ग बांधणी या क्षेत्रामधलं महाराजांचं योगदान कसं आहे. रायगडावरती कोण कोण गेले होते सकाळी? बरं, ह्याच्या अगोदर कधीतरी बरेच जण गेलेले आहेत. हां, ठीक आहे. तुम्ही रायगडावरती गेल्यानंतर जेव्हा महाद्वारामध्ये प्रवेश करता त्यावेळी आपण असा राईट टर्न घेतो का लेफ्ट टर्न घेतो? राईट टर्न घेतो. आणि फक्त रायगडावरती नाही, तुम्ही कुठल्याही किल्ल्यावर जावा, जे जे किल्ले महाराजांनी बांधलेत त्या कुठल्याही किल्ल्यावर जा, तुम्हाला राईट टर्न घेऊनच आतमध्ये जावं लागतं. काय कारण असेल त्याचं? त्याचं कारण असं आहे की आपण सहसा उजव्या हाताचे सर्वजण असतो, लेफ्ट हँड खूप कमी असतात, आपण उजव्या हाताचे असतो आणि मावळे सुद्धा उजव्या हाताचे होते. मग विचार करा, समजा जर किल्ल्यावरती कुणाचं तरी आक्रमण झालं आणि आतून आपल्याला बाहेर आक्रमण करण्याची वेळ आली किल्ला उघडून, तर किल्ला उघडून आपण ज्यावेळेस किल्ल्यातले माणसं बाहेर जातील त्यावेळेस त्यांचा जो पवित्रा आहे हाताचा तो असा उजवीकडून डावीकडे असेल. पण जे किल्ल्याच्या बाहेरून आतमध्ये जाणारे लोक आहेत ते सुद्धा उजव्याच हाताचे असतात, असणार आहेत, त्यांचा पवित्रा असा असणार आहे. मग विचार करा, अशा पवित्र्याने तलवारीचा जोर वाढेल का अशा पवित्र्याने वाढेल? इतका बारीक विचार दुर्गबांधणीच्या कार्यामध्ये, म्हणजे प्रवेशद्वार सुद्धा कुठल्या दिशेला असावं, त्याची रचना कशी असावी, हे महाराजांचं तंत्रज्ञान कधीतरी आम्ही समजून घेतलंय का? ते कधीतरी समजून घेतलं पाहिजे. बरं, किल्ल्याची तटबंदी बघा, तटबंदी अशा उभा केल्यात की जिथून चढता येतंय त्याच ठिकाणी फक्त तटबंदी बांधली, नाहीतर निसर्गतः जिथे कडे आहेत तिथं तटबंदी दिसत नाही. जिथून चढता येईल काही ठिकाणी माच्या बांधल्यात, तोरण्यावरती किंवा राजगडावरती सुवेळा माची, झुंजार माची अशा माच्या आहेत, तर हे केलेलं आहे. त्यानंतर महाराजांचं सिव्हिलमधलं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे काय आहे की आजही आम्ही जर कोकणामध्ये किल्ले पाहायला गेलो, जलदुर्ग हे भुईकोट किंवा गिरिदुर्गचं सोडा, पण जलदुर्ग जर पाहायला गेलो आजही आपण, तर जलदुर्ग पाहिल्या गे पाहायला गेल्यानंतर आवर्जून पहा तिथे गेल्यानंतर की जेव्हा समुद्राच्या लाटा अशा किल्ल्याच्या दगडावरती आदळतात तेव्हा त्या लाटा आदळून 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 तो दगड झिजलाय. साडेतीनशे वर्ष झाले हो किल्ल्यांना बांधून, थोडा तरी झिजणारच ना. मग तो दगड झिजत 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 मागे चाललाय, पण दोन दगडांच्या मध्ये वापरलेलं जे सिमेंट आहे ना, ते सिमेंट मात्र अजून तसंच आहे. कशामुळं? कारण आत्ता जे आपण सिमेंट वापरतोय ना ते त्रेचाळीस त्रेपन्न ग्रेडचं सिमेंट आहे. महाराजांनी त्या काळामध्ये जे सिमेंट वापरलं होतं त्याला चुना म्हणायचे, तो एक हजार ग्रेडचा होता.
बघा काय गुणोत्तर प्रमाण काय लागतंय का? कसं कसं टिकेल हो? आत्ताचे आमचे पूल आहेत ना, ते बांधकाम चालू असताना पूल कोसळतात आणि कित्येक निरपराध लोकांचा प्राण जातो. साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी कोयना नदीवरती पारगाव या ठिकाणी पूल बांधलाय. आजही तो पूल तितक्याच ताठ मानेने उभा आहे. त्या काळापासून आजही कोयना तितक्याच प्रवाहाने आणि वेगाने वाहते, पण तो पूल मात्र अजूनही तसाच उभा आहे, चिरा सुद्धा निखळला नाही. का? कारण भ्रष्टाचार नव्हता. महाराजांचं शस्त्र संशोधन इतकं अफाट होतं की महाराजांनी हेरलं की उत्तरेमधून किंवा जे सुलतानांचे सैनिक होते ते पठाण होते आणि ते सैनिक ज्या तलवारी वापरायचे तर त्या पठाणांची उंची जास्त होती, साडेपाच फुटापेक्षा उंच ते असायचे. मग ते जे तलवार वापरायचे ती तलवार वक्राकार होती आणि आखूड होती. मग ज्यावेळेस आपला मावळा मा त्या सैन्याबरोबर लढायचा त्यावेळेस आपला मावळा हा उंचीने कमी असायचा आणि ज्यावेळेस झटापट व्हायची त्यावेळेस ती तलवार निसटायची आणि आपल्या मावळ्याच्या हातावरती लागण्याची शक्यता जास्त होती किंवा आपल्या मावळ्याच्या अंगावरती त्याची तलवार जास्त येत होती. मग महाराजांनी ठरवलं काय काय करता येईल, नेमकं आपल्याला काय करता येईल. मग आपण जर असं केलं तर हाताची लांबी आपण वाढवू शकत नाही, मग तलवारीचीच लांबी वाढवून आपण. महाराजांनी त्यांच्या तलवारीपेक्षा आपल्या तलवारींची लांबी वाढवली आणि ती तलवार निसटून परत मुठीवरती येऊ नये म्हणून मुठीला कवच केलंय महाराजांनी. हे तंत्रज्ञान वापरलं. बरं समजा इकडे लढाई चालू असताना दुसरा जर कुणी गनिम इकडून आला तर इकडे लढाई करता करता असं खूप असता यावं म्हणून त्या मुठीला पाठीमागे सुद्धा टोक केलं होतं. किती अफाट तंत्रज्ञान आहे हो. एवढा कधी विचार केला असेल महाराजांनी? आपल्याला आपलं घर भागवता येत नाही, त्यांनी एवढं स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्यातल्या इतक्या बारीक सारीक गोष्टींमध्ये त्यांनी संशोधन केले. हे अफाट आहे महाराजांचं शस्त्र संशोधन. तो ज्याला समजा एका वर्षाची सोय करायची ना तो धान्य पेरतो, ज्याला दहा वर्षाची सोय करायची तो झाडं लावतो. पण एक असा राजा होऊन गेला की ज्या राजाला पिढ्यान पिढ्याची सोय करावी असं वाटलं तो राजा म्हणजे छत्रपती शिवराय. आणि जहाजं तयार झाली, जहाजं तयारही झाली, डौलायला लागली सागरामध्ये, पण त्याच्यात एक नुकसान होतं. काय? त्या जहाजावरती तोफेचा तोफ लादली आणि तोफेचा गोळा सोडला की प्रेशरमुळं दहा जहाज असं डचमळायचं आणि पाण्यात बुडायचं.
महाराजांना समजलं की तोफ आपली जहाजावरती तोफ नेल्यानंतर काय उपयोग होईना. मग महाराज म्हटले करू काहीतरी आपण, मी सांगतो तशी जहाज बनवा. महाराज कारखान्यामध्ये गेले आणि कारखान्यामध्ये गेल्यानंतर त्या जहाजाचं जे खालचं बूड होतं ते परकीय बनावटीची जी जहाज होती त्याचं खालचा जो बेस आहे तो असा त्रिकोणी खालपर्यंत गेलेला असायचा. आणि महाराजांनी जे जहाज बनवलं त्या जहाजाचा जो खालचा बेस आहे तो असा पसरट होता, त्यामुळं प्रेशर डिव्हाइड व्हायचं आणि प्रेशर डिव्हाइड झाल्यामुळं ते जहाज डचमळत नव्हतं, डचमळायचं पण ते बुडेल एवढ्या प्रमाणामध्ये डचमळत नव्हतं. आणि मग महाराजांनी सांगितलं असे जहाज बनवा. बनवले. महाराजांनी जसं सांगितलं तसं जहाज बनवलं आणि सोडलं समुद्रामध्ये, डागली तोप, जहाज बुडलंच नाही हो. काय आश्चर्य. आणि महाराज म्हणले बनवा बनवा बनवा, आणखी बनवा आणखी बनवा. कित्येक जहाज बनवले. त्या जहाजांना नाव दिलं डिस्ट्रॉयर, संगमिरी जहाज. इंग्रजांनी पत्र लिहिलं, अहो महाराज ते संगमिरी देत का आम्हाला? आता महाराजांनी त्यांना हकलण्यासाठी जहाज बनवलं, त्यांना देतील का जहाज महाराज? ही नवनिर्मितीची क्षमता जी आहे महाराजांची ती आपण कधीतरी शिकलं पाहिजे. आणि मग महाराजांनी जहाज तर बनवली, प्रचंड युद्ध क्षमता असलेलं संगमिरी जहाज बी तयार झालं. पण आता महाराजांना एक वाटत होतं की जंजिरा ही महाराजांना खूप मोठी असलेली खंत होती की उभ्या आयुष्यामध्ये महाराजांनी प्रयत्न केला परंतु जंजिरा मात्र महाराजांना घेता आला नाही, कारण तो सिद्धी हुकूमत गाजवत होता इंग्रजांच्या मदतीने. मग त्या जंजिराला जर आपल्याला तोडीस तोड उत्तर द्यायचं असेल तर त्याच्याच जोडीने दुसरा कुठला तरी गड आपण उभारला पाहिजे. आणि जागा हेरली आणि बांधकाम सुरू झालं गडाचं. दोन तीन वर्ष बांधकाम चालू होतं. सिद्धीला खबर नाही. बघा, समुद्रामध्ये बांधकाम चालू आहे तरी सुद्धा सिद्धीला खबर सुद्धा जात नाही. म्हणजे हे बांधकाम कधी करत असतील हा सुद्धा खरा संशोधनाचा विषय आहे. आणि मग एक दिवस सिद्धीला खबर लागली की बांधकाम चालू झालं किल्ल्याचं. सिद्धीने लगेच इंग्रजांना व्हॉट्सअप केलं, अहो ते बांधकाम सुरू झालं किल्ल्याचं, बघा तुम्हाला काय जमतंय का, करा काहीतरी. इंग्रजांचा मेल तिकडं इंग्लंडला, आणि त्यांनी सांगितलं मग करा तुम्ही काहीतरी. तीन इंग्रजांची जहाजं रात्रीच्या अंधारामध्ये बलाढ्य शस्त्र साठा, तोफगोळे सगळं घेऊन हा किल्ला उद्ध्वस्त करायला निघाले. एकामागे एक तीन जहाजं येत होते. मराठ्यांना काही खबर नाही. आणि तीन जहाजं आले आले आले, जवळ आले जवळ आले. जसं एक जहाज जवळ आलं तसं एकदम दणका बसला जहाजाला, डचमळलं आणि सरळ खाली बुडालं.
अरे काय झालं, काय झालं, मागचा काय झालं म्हणेपर्यंत त्याचंही जहाज त्याला धडकलं आणि बुडालं. तोपर्यंत तिसरा मागचा सावध झाला, अरे वळव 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 वळव, यू टर्न, माघारी फरार. बरं, दोन जहाज का बुडाले याचा शोध इंग्रजांनी लावण्याचा प्रयत्न केला पण त्यांना लागला नाही. त्याचं कारण असं आहे, आजही जेव्हा जमिनीवरती आपण एखादं बांधकाम करतो तर आजही एवढ्या प्रगत तंत्रज्ञानामध्ये सुद्धा जमिनीवरती किंवा काळ्या मातीमध्ये बांधकाम करणं आपल्याला किती अवघड जातंय. महाराजांनी विजयदुर्गाचं बांधकाम करण्याच्या अगोदर त्या विजयदुर्गापासून नऊशे मीटर समुद्रामध्ये आणि सुमारे बाराशे मीटर लांबीची आणि तीन मीटर रुंदीची भिंत बांधली होती समुद्रात. आणि त्याची उंची अशी ठेवली होती की ती भिंत वरून दिसणारच नाही, भरती येवो ओहोटी येवो दिसणार नाही. आपली जहाजं संगमिरी, त्यांचा बेस असा उथळ होता, त्याच्यावरून सहज जात होती आणि इंग्रजांची जहाजं धडकून जलसमाधी घेत होती. हे तंत्रज्ञान आहे हो महाराजांचं. हे आम्ही कधीतरी शिकतोय का? शिकलं पाहिजे, याच्यातून प्रेरणा घेतली पाहिजे. कितीतरी लोक आहेत की महाराजांच्या या प्रत्येक गोष्टींमधून प्रेरणा घेतली आणि आपलं आयुष्य ते काटत आहेत, देशासाठी आपलं तंत्रज्ञानाचा वापर करत आहेत. असाच एक अधिकारी होता. ते सन्माननीय अधिकारी रेल्वेमध्ये कामाला होते आणि रेल्वेमध्ये कामाला असताना शेवटचे त्यांचे दोन वर्ष राहिले. आता शेवटचा रिटायरमेंटचा जो काळ असतो तो कसा असतो की आता शेवटचे दोन वर्ष आहेत, एक पाच सहा महिने रजा शिल्लक आहे, तेवढी रजा घ्यावी, गावाकडे कुठेतरी पोस्टिंग घ्यावी आणि फारसा ताण न घेता आपलं जमेल तसं करावं, कारण वय पण झालेलं असतं. मग असंच वाटलं बऱ्याच जणांना. पण त्या अधिकाऱ्याने सांगितलं नाही, मला I C F चेन्नईला पोस्टिंग पाहिजे. म्हटले का नाही? म्हटले त्यावेळेस स्पॅनिश टॅल्गोचं काम चालू होतं आणि एकशे ऐंशी किलोमीटर प्रति ताशी वेगाने धावणारी ती ट्रेन तिकडे त्यांनी निर्माण केलेली होती आणि तिचं काम, ती चाचणी चालू होती त्या काळामध्ये. ते तंत्रज्ञान नवीन आलेलं होतं. आणि मग म्हटले मी आपल्या भारतासाठी काहीतरी अशी ट्रेन तयार करू, कारण त्याच्या अगोदर भारताने त्यांना मागणी केली होती की तुम्ही आम्हाला ते तंत्रज्ञान देता का, ट्रेन देता का? ते म्हटले हो ट्रेन देतो, तंत्रज्ञान नाही, ट्रेन देतो. मग किती रुपयाला ट्रेन? आठ डब्यांची ट्रेन आम्ही तुम्हाला एकशे ऐंशी करोड रुपयांना देतो.
आठ डब्यांची ट्रेन ट्रेन ठीक आहे म्हटले. मग हे अधिकारी म्हटले, ह्यांनी आदर्श घेतला शिवचरित्रातून, काय महाराजांनी जहाजं तयार केलेत ना, मग आपण का नाही, आपणही करू शकतो ना. ते आपल्याला तंत्रज्ञान द्यायला तयार आहेत का? नाही. ते काय देतात आपल्याला? फक्त त्यांची रेडीमेड ट्रेन देत आहेत. पण रेडीमेड ट्रेन आपण एक घेऊ, बरं ती एवढी महाग, मग त्यापेक्षा जर आपलं आपलं तंत्रज्ञान आपण तयार केलं तर नवनिर्मिती होईल. मग महाराज त्यांनी ठरवलं त्या अधिकाऱ्यांनी की मी मी अशी उत्तम ट्रेन तयार करतो की त्या ट्रेनच्या तोडीची ती असेल. ठीक आहे म्हटलं. भारत सरकार म्हटलं ठीक आहे, तुम्हाला काय पाहिजे, द्या मला शंभर करोड रुपये. ठीक आहे, त्यांना शंभर करोड रुपये दिले, त्यांचं काम चालू झालं. वर्ष दीड वर्ष त्यांनी काम केलं, काम पूर्णत्वास आलं, ट्रेन बनली तेवढ्याच ताशी वेगाची, तशीच तशीच धावणारी बारा डब्यांची ट्रेन अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांमध्ये तयार झाली. एकशे ऐंशी कोटीला आठ डब्यांची ट्रेन देत होते, ही बारा डब्यांची ट्रेन देशी बनावटीची स्वतःचं तंत्रज्ञान वापरून तयार झाली. कोण होते ते? ते इंजिनियर होते सन्माननीय सुधांशू मनी. आजही गुगलवरती तुम्ही सर्च करा, त्यांचं नाव सापडेल आपल्याला. मग ही ही निर्मिती क्षमता आपण कधीतरी महाराजांपासून शिकलं पाहिजे, महाराजांपासून प्रेरणा घेतली पाहिजे हो. अखंड प्रेरणा स्रोत आहेत महाराज, म्हणजे अखंड कुठल्याही क्षेत्रात असा. मी.